श्रावण महिना संपल्यानंतर एक हालचाल चालू होते ती आपल्या गणरायाच्या आगमनाची.
काय बोलतात त्याला?
तर आज आपण आलेलो आहोत मालपा डोंगरी येथे एका अशाच गणेश कार्यशाळेला भेट द्यायला. त्यांचे मालक आपल्या सोबत आहेत. नमस्कार महेंद्र भाऊ, नमस्कार.
नमस्कार.
तर हा व्यवसाय तुम्ही किती वर्षापासून करताय?
वीस वर्ष झाली.
हा व्यवसाय नाही तर ही श्रद्धा आहे, तुमचं आदराचं आणि श्रद्धेचं स्थान आहे. हे किती वर्ष झाले? वीस वर्षापासून तुम्ही अविरत सेवा करताय बाप्पाची.
तसं मी लहानपणापासून करतो. आता हे स्वतःचं वर्कशॉप मला वीस वर्ष झालं.
हा, मग तुम्ही यात काय काय प्रकारच्या मूर्त्या बनवता?
आम्ही A to Z plaster of Paris, fibre, all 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 ते लगद्याचे, शाडू मातीच्या शाडू
लगद्याचं.
ओके.
मातीच्या आमच्याकडे जास्त मूर्त्या आहेत.
आणि ह्या ह्या ह्याची सुरुवात कशी झाली? म्हणजे तुम्ही हे शिकलात कुठे?
आम्ही तसं बघायला तर कोर्स कुठला गेला नाही. शिकला म्हणजे आमच्या गावी जे गणपती ब- बनवायचे शाळेत, तिथे आपण शाळा सोडून आम्ही बघायला जायचो गणपती लहानपणापासून.
हां हां, म्हणजे ही हा बालपणीचा छंद आहे तर तुमचा, म्हणजे बालपणीचा छंद आहे तुमचा.
दप्तर ठेवायचं तिथेच बघायचे गणपती, तिथेच शिकलो आम्ही. बाल बालपणीचा छंद.
ओके. आणि आता ह्या सगळ्या हे जेवढं काम आहे जे, यात तुम्हाला कोणाकोणाचं सहाय्य लाभतंय? म्हणजे किती जण तुमच्या सोबत असतात?
माझ्या घरातली फॅमिली वगैरे असते, म्हणजे काय जास्त नाही, सर्व जास्त नाही, घरातच मुलगा वगैरे, मिसेस, मुलगा.
हां. आता जी आपण ही मूर्ती बनवतोय बाप्पाची, ही हाताने बनवलेली आहे का?
हा, आम्ही सर्व हाताने बनवतो, मोल्ड वगैरे सर्व हाताने.
हां. तर कोणाला जर आपल्या व्ह्युअर्सना आता शाडू शाडूच्या मातीचं खूप हे आहे, तर शाडूच्या मातीच्या मूर्त्या जर कोणाला पाहिजे असतील तर त्या तुम्ही कशा द्याल?
हां, त्या फोटोप्रमाणे, ज्या फोटो देईल त्याप्रमाणे बनवून देऊ.
म्हणजे जसा तुम्हाला फोटो देईल त्याप्रमाणे तुम्ही बनवून देऊ शकता का?
हां हां,
ओके. आणि जर कोणाला मंडळांना वगैरे मोठ्या मूर्ती जर, आता मी कारण इथे पाहतोय इथे ह्या मोठमोठ्या मूर्ती ज्या आहेत त्या तुम्ही बनवताय, तर यांच्या पण तुम्ही ऑर्डर घेता का?
हो घेतो ना, बरं.
आणि त्यांच्या समजा आता काही मंडळ जी आहेत, आता नवीन नवीन मंडळ आहेत, त्यांना जर काही रिजनेबल रेट्स करून पाहिजे असतील तर ते तुम्ही देणार?
हा, भेटतील.
हो का? ठीक. आणि ह्या शाडूच्या मूर्तींचं स्पेशालिटी काय आहे? म्हणजे असं म्हणजे माणसं ही शाडूचीच मूर्ती घेतात
शाडू आता आता कारण प्रदूषणाच्या दृष्टिकोनातून आता ते बरं पडतं आणि ते काय डम्पिंग वगैरे मूर्त्या होतात प्लास्टरच्या, त्यामुळे आता शक्यतो कमीच करायला पाहिजे प्लास्टर ऑफ पॅरिस.
आणि निसर्गाचा पूरक पण आहे. तर हे पहा, हे शाडूच्या मूर्तीचं काम चालू आहे आणि आपण बघू शकता की किती सुरेख मूर्ती यांनी बनवलेली आहे. हे पहा, अक्षरशः. तर मित्रांनो, माझं ठरलंय, मी आता इथूनच मूर्ती माझी बुक करतोय शाडूची. तर तुम्ही येणार आहेत ना तुमची पण मूर्ती इथून बुक करायला? महेंद्र सर, तुमचा नंबर द्याल का?
हां, seven zero four five one zero two double eight six.
Seven seven zero four five one zero two double eight six. तर हे आहे मालपा डोंगरी अंधेरी येथे ही कार्यशाळा आहे आणि सर्वेश आणि त्याचे पप्पा म्हणजेच आमचे महेंद्र सर हे गणपतीच्या मूर्तींचं काम करत आहे. ज्याला कोणालाही या सुबक मूर्ती पाहिजे असतील त्यांनी कृपया यांच्याशी संपर्क साधवावा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.